पार पडतंय आणि त्यात आपल्या सर्वांचा लाडका दशम hindkesari bakasur परत एकदा फायनल साठी पात्र झाला आहे आणि त्याने सिद्ध करून दाखवलंय काय आहे तो डॉन आहे. आपल्या सोबत वैभव मामा आहेत. वैभव मामा, सांगा काय आजचा आनंद आहे, काय सांगा?
आनंद आहे, बैलांनी मागच्या वर्षीची भर भरून काढली.
नक्कीच. काय सांगाल आता म्हणजे bakasur आरामावर होता आणि त्यानंतर हिंद केसरीचं मैदान आणि त्यात पण गुलाबात फायनलला राहणं म्हणजे काय सांगाल bakasur तुम्हाला ही अपेक्षा म्हणजे कसं काय सांगा मला?
बैल पहिल्या गोष्ट बैला पायात जरासा प्रॉब्लेम आलता बैलाला. बैलांनी जवळजवळ 8-10 दिवस आराम घेतला. त्या दिवशी एक नंबर केला. आजची अपेक्षा होती की इथं आपण एक नंबर करणार. त्याच्यामुळं आमचा एक पायरा होता तो कॅन्सल झाला काही कारणास्तव. आम्हाला काल परवापर्यंत पायरा नव्हता. म्हणलं ह्या वर्षी बी आपलं स्वप्न राहिलं. आमचे मोठे बंधू संतोष साळुंके त्यांनी डायरेक्ट धाडस केला आज की डायरेक्ट म्हणले ते सुंदर घालू. सुंदर आता 2-3 मैदान चांगला पळाला होता. त्यांनी ते धाडस केलं आणि आज बैलांनी मामाचा विश्वास तर नाही मोडला. आज मामाला गुलाल दिला. आज माझ्या मोठ्या भावाचा म्हणजे ज्यांनी बकासूरला दूध पाजलं लहानपणी, आज त्यांचा बर्थडे आहे, त्यांना त्यांचा बर्थडे गिफ्ट दिलं बैलांनी.
नक्कीच मामा, मला bakasur ज्यावेळेस म्हणजे सुंदरचा पायरा अचानक ठरला, पण काही ट्रोलर्स असतात मामा की बकासूरला कोणताच बैल कधी कोणाला आवडत नाही, त्या ट्रोलर्सला तुम्ही काय उत्तर द्याल? कारण bakasur
आज जेवढ्यांनी कमेंट केलं, मी गटाचे व्हिडिओ बघितले, बरेच जणांनी कमेंट केल्या की मामाने पैशासाठी हे केलं, पण मुरुमवाल्यांना पण विचारा, मामाने एक रुपया न घेता आम्हाला बैल नव्हता.
हा मी तेच म्हणतोय. हा.
जवळजवळ आम्ही खूप जणांना फोन केले पण सगळ्यांचे पैरे झाले होते आणि त्यातून पण त्यांनी आम्हाला बैल, आम्ही त्यांना एक फोन केला, त्यांनी आम्हाला बैल दिला. त्यातच मी नाही का आज एखाद्या गाडा मला काही अशी अडचण येते, तुम्हाला मागचं रहस्य माहित नसतं, तुम्हाला फक्त मोबाईल भेटला तुम्ही कमेंट करता, माहिती आहे आम्हाला तुमचं बैलावर प्रेम आहे. ठीक आहे, आमचा बैल थोडा बॅच पॅच मध्ये होता, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास नव्हता की bakasur किती पळेल. आणि त्यांनी त्याला ज्या मी आधीपासून सांगितलं, जेवढे ट्रोल करणार तो त्यांना दाखवून देणार.
मला वाटतं तुम्ही गट झाल्यानंतर पण तुम्ही मला व्हिडिओ दिले नव्हते, कारण तुम्हाला दाखवून येत होतं की bakasur माझा.
हा नाही, मला मी 8 दिवस झाले बैला, मी जवळजवळ एक 20-21 दिवस झाले बैला कष्ट घेते.
हा.
आम्हाला माहिती आहे आमचा बैल काय करू शकतो, बैलावरती विश्वास आहे. आणि गटाला बरेच जणांनी तत्व लागली, सेमीला गाडी घरी न्यायची, बऱ्याच जणांनी कमेंट पण केली.
नक्कीच बरोबर.
ठीक आहे, त्यांना बैलांनी उत्तर दिलं. आता कुठलंच बैलांनी माहिती आणि एकाच होतं उसणं, ते आज आम्ही फेडलं.
नक्कीच.
जे आमच्या मुंबईच्या शेटला बऱ्याच जणांनी सांगितलं की हे करा ते करा, नाही बऱ्याच जणांनी स्टेटस टाकले एकविरेचे, पण त्यांनी दाखवून दिलं की उसणं हे जास्त दिवस टिकत नसतं.
नक्कीच मामा. आणि बकासूरचा बॅड पॅच होता त्यावेळी भरपूर जण असं वाटतं की bakasur आता डीम आलाय, डीम आलाय, पण तो जेवढा रेस्ट घेतो त्यानंतर तो त्याची दुप्पट कमाल करून दाखवतो.
मी सांगून तुम्हाला सगळ्या बैलापेक्षा महाबैल वेगळा आहे. ज्याच्या जवळ त्याच्या अंगात जीव आहे तोपर्यंत ह्या स्पीडने पळत राहणार तो.
मामा, आणि एक विचारायचं, सेमी फायनल झाल्यानंतर तुम्ही भावूक झाला, तुमच्या डोळ्यात अश्रू आलेले, आनंद अश्रू, काय सांगाल?
हो, ते आनंद अश्रू, कारण आपण लय कष्ट घेतले बैला मागे. बऱ्याच जणांनी आपल्याला लय ट्रोल केलं, बऱ्याच जणांनी फसवलं पण पायऱ्यात, म्हणजे त्यांना कोणी काय सांगितलं त्याचं काय माहित नाही, पण त्यांनी त्यांच्या बैलाच्या काळजीपोटी आम्हाला काही म्हणजे झालं 19-20 झाले काही नाही, त्यातून पण आमच्या बैलाने आज सेमी पास केले आजारातून उठून, त्याच्यामुळे ते आनंद अश्रू होते.
मामा, आणि कुठंतरी एक बकासूरचा इतिहास आहे, जेव्हा जेव्हा bakasur डाव्या खांद्यानं पळालाय त्यानं 100% सेमी पास केलाय, आजपर्यंत कधी त्याची हार झाली नाही. काय सांगाल?
नाही, त्या दिवशी आम्ही मार खाल्ला एक मध्ये डावीनेच बैल होता, पण त्यावेळेस पण माझ्या बैलाला प्रॉब्लेम होता, ते आम्हाला दिसून नाही आले.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता बैल माझा कवर आहे, आता इथून पुढे डावीने बैल कधीच मार नाही खाणार.
एवढे मी मामा मधला एक 10-15 दिवसाचा वाईट काळ गेला, काय सांगाल एवढ्या विषयी?
नाही, लय संघर्षाचा काळ गेला. बैल एखादा बैल आपल्या दावणीत बसून असेल आणि जे म्हणजे नाही का आज हे मैदान गेलं ते मैदान गेलं असं लाईव्ह बघतच आपला बैल इथं आज पळायला पाहिजे होता असं वाटत होतं.
बरोबर.
की आम्ही मैदानावर पण जात नव्हतो, बैल नाही तर बाहेरच्या मैदानावर पण जात नव्हतो, एवढं वाईट वाटायचं.
हा. बरोबर.
आणि एक नंबरातला बैल आपला बसून आहे त्याच्यामुळं, आणि ते बैलाच्या मागे जेवढे कष्ट केले, आमची जेवढी बकासूरची पोर आहेत, जेवढी टीम आहे आमची, सगळ्यांचा आज त्यांनी सार्थ लावलं.
बरोबर.
नक्कीच. आणि मुरुमच्या सुंदर बद्दल काय सांगाल? म्हणजे आज तो खऱ्या अर्थानं त्याच्यासोबत अगदी ताकद लावून पळालाय तो.
मुरुमच्या सुंदरनी पण दाखवून दिलं की ज्यांनी मागच्या वर्षी नावं ठेवली की इथंच मार खाल्ला आम्ही सेमीला, आज त्यांनी बी दाखवून दिलं की हे क्षेत्र आहे हो, इथं कधी बी राहते, काय बी काय पण घडतं, त्यामुळे कुणाला ट्रोल करायचं नाही, कुठल्या बैलावरती टीका करायची नाही आणि कुणाच्याही मध्ये मध्ये करायचं नाही.
नक्कीच मामा, आता बकासूरचा परत ते स्पीड लागला आहे जोमानं. आता एक परत म्हणजे आता फायनलचा फेर आहे, कसं वाटतंय? म्हणजे आज गुलाला राहणं महत्वाचं होतं.
आता काय नाही, आता आमचा किती पण होऊ दे, आम्ही आनंदात आहे.
बरोबर.
आमच्या बैलाने गुलाल राहिला, आमच्या कपाळाला एवढं गुलाल लागला तेवढं आम्हाला बस. तिकडे एक नंबरची अपेक्षा नाही, एक नंबर लय दिले माझ्या बैलाने मला.
नक्कीच. आणि बकासूरच्या आयुष्यात कधी कधी संघर्षाचा काळ होतो, त्यावेळी लगेच मग ट्रोलर्स येतात, नाव ठेवतात.
नाही, आम्ही लक्षच देत नाही त्यांच्याकडे ना, लक्षच देत नाही. बरेच जण इथं आले, मग अशी फॅन फॅमिली होती, मामा असा पायरा का केला, ठीक आहे, आमच्याही मागे काहीतरी अडचण आहेत, आपला बैल आजारातून उठला, आपला बैल एक नंबरातला आहे, पण असं 2-3 दिवसात एक नंबर केला का आपल्या बैलांनी? बैल आपला लंगतोय, अजून पण बैल लंगतो दगडात गेलो. तुम्ही आत्ताही बघा, आम्ही लय सेफ्टी बैल इथपर्यंत आणलाय, बैल अजून बी लंगतो.
बरोबर.
त्याच्यामुळे ना लोक देत नाही बैल. बकासुरे म्हणजे काही त्याला पण हाईट बघणारी लोक लई क्षेत्रात पोहोचलेली आता या.
लोक मामा कुठं
कुणाचे उपकार अजिबात कुणाचे हे नाही.
त्याच्या पाठीमागचं कष्ट किती असतं हे लोकांना मामा दिसत नाही. त्याला म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही कुठला पर्याय केला नाही असं नाही, तुम्ही गोट्यामध्ये देखील लाल मातीचा आखाड्या टाईप तयार करून त्याला जे जे करावं लागेल ते सगळं केलं.
लगेच बैलाला लागलं दुसऱ्या दिवशी तर आखाडा तयार केला आम्ही गोट्यामध्ये.
बरोबर.
रात्रभर पोरं जागा होती.
बरोबर.
सकाळी 4 वाजेपर्यंत आम्ही नुसती माती टाकत होतो, चाळून घेतली माती टाकून. मग लय पोर जेवढे बकासूरच्या मागे आहेत ना, लय कष्ट आहेत. आणि त्यांच्या प्रत्येकाच्या आनंद आज त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आज.
कारण त्यांनी बघितलाय काळ काय होता.
मामा, एकविरेच्या मैदानानंतर कुठेतरी बॅड पॅच चालू होता, त्या बॅड पॅच ने काय शिकवलं तुम्हाला?
ना बॅड पॅचने शिकवलं ना, जे आपण आपापले करतो ना ते आपले नसतात.
त्याचबरोबर मामा आता
तुमचा बैल पळला तरच तुम्हाला हे, त्याशिवाय तुम्हाला हे नाही. ते शिकवलं आपल्याला.
सेमीफायनलला निकालाचा बादशाह प्रशांत ड्रायव्हर यांनी गाडी आणली, काय सांगाल तुम्ही?
नाही, गटाला शुभमने आणली, सेमीला प्रशांतने आपला बैल पेडगाव मध्ये एक नंबर केलता डाव्या खांदी.
बरोबर हा.
आज बबलूच्या थोडे आजारी आहेत, त्याच्यामुळे चाचांना आम्ही बसवलं नाही.
हा. बरोबर.
त्यामुळे आज प्रशांत बद्दल काय त्याला आपण एवढा विश्वास दाखवला म्हणजे त्यात काहीतरी कला आहे.
पेडगाव मैदानामध्ये देखील अतिशय म्हणजे शेवटच्या क्षणी तुमच्या एका शब्दावरती ते गाडी बसले होते.
हो, जवळजवळ 17 किलोमीटर निघून गेलता परशु फायनलच्या आधी.
बरोबर हा.
परत फोन केला तर निघून आला, परत आला.
बरोबर.
नक्कीच मामा, आता परत फायनलचा पण फेरा आहे.
हो,
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. bakasur नक्कीच आपला एक नंबर आज करेल, त्या तयारीने आलाय तो. तुमची मान नक्कीच ठेवेल. तुम्हाला धन्यवाद, शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद मामा.